सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनं जिल्ह्यात राजकीय तापमान चांगलंच वाढवलं आहे. या निवडणुकीत एक विशेष गोष्ट म्हणजे गुरु आणि शिष्याची थेट लढत पाहायला मिळणार आहे. माजी मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखालील श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल आणि त्यांचे शिष्य आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल आमने सामने आले आहेत. राज्यातील आर्थिक उलाढालीत तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. आजवर राजकारणात कट्टर विरोधक असलेले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख एकत्र आल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. देशमुख यांच्या पॅनलला congress चे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, राष्ट्रवादी congress चे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्यासह अनेक बड्या नेत्यांचा पाठिंबा लाभला आहे. तर दुसरीकडे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पॅनलला आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, congress चे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे तसेच राजशेखर शिवदारे यासारख्या स्थानिक नेत्यांचा पाठिंबा मिळाला आहे. हे पॅनल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आल्याचं कल्याणशेट्टी यांचं म्हणणं आहे. ही लढत फक्त राजकीय नसून एक प्रकारे गुरु शिष्य यांच्यातील अस्तित्वाची चुरसही आहे. सचिन कल्याणशेट्टी हे सुभाष देशमुख यांना गुरु मानतात, तर देशमुख त्यांना आपला शिष्य म्हणतात. त्यामुळे ही लढत सोलापुरातच नव्हे तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातही चर्चेचा विषय बनली आहे.